प्रशासन आहेत किंवा इथे आपले तलासरी तालुक्याचे माननीय तहसीलदार साहेब आहेत, त्यांच्या कार्यालयाला सुद्धा हे कुर्जे धरणाचे जे काही अधिकारी आहेत यांनी कोणतीच सूचना दिली नाही आणि त्याच्यामुळे लोकप्रतिनिधींनाही माहिती नाही किंवा आपल्या ग्रामपंचायतीलाही माहीत नाही. आणि अचानक रात्री दरवाजे खोलल्यानंतर पावसाचं पाणी होतात आणि ते धरणाचे एकदम सर्व दरवाजे खोलल्यानंतर तो पाणी आपल्या गावामध्ये पाड्यामध्ये शिरला आणि त्याच्यामुळे प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. घरामध्ये जाऊन आपण प्रत्यक्ष आज पाहणीसाठी आपले डहाणू विधानसभेचे आमदार लोकप्रिय आमदार कॉम्रेड विनोद निकोले, सोबत तहसीलदार साहेब आहेत, BDO साहेब आहेत, तलासरी नगरपंचायतीचे नगराध्यक्ष सुरेश भोये आहेत, तसेच इतर आपले सर्वजण या ठिकाणी जमलेले आहेत. तर जे झाले ते आहेत, परंतु प्रशासनामार्फत या ठिकाणी पंचनामा वगैरे सुरू आहे, ते करतीलच, परंतु एक मदतीचा हात म्हणून आमदार साहेब रात्रीच माझ्या संपर्कात होते. रात्री 12 वाजेपर्यंत त्यांनी माझ्याशी संपर्क करून की प्रशासनाची मदत समज येईल, शासकीय मदत येईल, परंतु तोपर्यंत लोकांचे आपण प्रत्यक्ष पाहणीमध्ये बघितलं, तांदूळ भिजलेला आहे, भात भिजलेला आहे, काही इतर जे काही जीवनावश्यक वस्तू आहेत ते वाहून गेलेल्या आहेत. तर एक या ठिकाणी जीवनावश्यक वस्तू म्हणून किटमध्ये त्याच्यामध्ये भात आहे, डाळ आहे, गोडं तेल आहे, साखर आहे, बाकीचे लागणारा मसाला वगैरे आहे. ते आमदार साहेबांनी स्वतःच्या खर्चातून आपल्याला प्राथमिक तत्वावर मदत म्हणून दिलेले आहे. तर या ठिकाणी डहाणू विधानसभेचे आमदार स्वतः पाहणी करायला आलेत, त्यांचे आपण तर म्हणजे मी आभार मानतो किंवा या ठिकाणी पाहणीला स्वतः आहेत, त्यांनी आपल्याला थोडं पुढच्या वेळेस आपल्याला आणखी काही मदत प्रशासनामार्फत होईल तर त्यांनी थोडं आपल्याला थोडं मार्गदर्शन करावं असे मी त्यांना.
कालच्या अतिवृष्टीमुळे वडवली या गावामध्ये जवळजवळ 3-4 पाड्यांमध्ये हे घरामध्ये पाणी घुसलं. त्याचं मुख्य कारण हेही सांगितलं जातं, अतिवृष्टी तर झालीच, परंतु कुर्जा धरणाचे हे जे दरवाजे उघडले त्याच्यामुळे पाण्याचा फोर्स ही नव्हती की बाबा अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होईल, परंतु त्याने दरवाजा उघडल्यामुळे पाणी एकदम आलं. मी स्वतः आणि सर्वच आपण इथे आहोत, सर्व तहसीलदार आहेत तलासरीचे, त्यानंतर BDO साहेब आहेत, नगराध्यक्ष आहेत, सर्व आपले इथले लोकप्रतिनिधी आहेत. आम्ही स्वतः पाहणी केली असताना घरामध्ये आज बसण्याची सुद्धा परिस्थिती नाही, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. BDO साहेबांशी बोलल्यानंतर आणि तहसीलदार साहेबांशी बोलल्यानंतर त्यांनी लगेच जी ताडपत्री असते त्याची ते व्यवस्था करणार आहेत, परंतु तांदूळ भिजले, जेवढं पण काही जे कडधान्य होतं ते सर्व भिजलेलं आहे आणि म्हणून आता पंचनामे सुरू आहेत, पंचनामे होतील. त्याच्यानंतर तहसीलदार साहेबांशी बोललो की पंचनामे झाल्यानंतर आपण काही व्यतिरिक्त म्हणजे अतिरिक्त काही धान्य मागून त्यांना आपण मदत करूया. परंतु आत्ता आपल्याला लगेचच काहीतरी धान्य पुरवठा झाला पाहिजे म्हणून आम्ही त्याची व्यवस्था केलेली आहे आणि एक थोडे दिवस तुमचे त्या जे काय धान्य आम्ही देणार आहोत, जे किट देणार आहोत त्याच्यामध्ये निघतील. त्याच्यानंतर पुढची जी काही व्यवस्था आहे ती आपण पुन्हा तहसीलदार साहेबांनी तर प्रशासनाशी चर्चा करून त्याच्यावर आपण मार्ग काढूया. जे काही नुकसान झालेलं आहे घरामध्ये ते पंचनाम्यामध्ये येईल आणि पंचनाम्यामध्ये आल्यानंतर आपण या भागाचे एक लोकप्रतिनिधी आमदार म्हणून माझी ती जबाबदारी आहे की शासन दरबारी त्याची आपण दखल घ्यायला लावू त्यांना आणि जे काही नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाची जी काही भरपाई आहे ती शासनाने आपल्याला दिली पाहिजे अशा प्रकारची मागणी आपण पुढे करणार आहोत. आता जे झालं ते झालं, आता ते आपल्या हातामध्ये नव्हतं, परंतु पुढे त्या ऊर्जा धरणाच्या अधिकाऱ्यांना पण आपण बोलवणार आहोत आणि त्यांना सांगणार आहोत की हे तुम्ही फार मोठी चूक केलेली आहे, कारण लोकांना तुम्ही अगोदर सांगायला पाहिजे होते की बाबा आम्ही त्या धरणाचे दरवाजे उघडणार आहोत तर तुम्ही थोडं सावध राहिलं पाहिजे, कारण धरणामध्ये पाणी जास्त झालेलं आहे, तर ते आपल्याला त्यांनी कळवलं पाहिजे होतं, त्यांनी कळवलं नाही, ही त्यांची खूप मोठी चूक झालेली आहे. त्यांना सुद्धा हो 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 नक्कीच ताई चूक झालेली आहे, त्यांना आपण बोलवणार आहोत.
हो, त्यांची फार मोठी सर चूक झाली फार.
आम्ही त्यांना आता पत्रही काढलेलं आहे का तुम्ही लवकरात लवकर यावे, आम्ही त्यांची बैठक घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये त्यांना विचारणार आहोत, त्याची चौकशी करायला लावू आपण, त्यांची चौकशी करायला लावू आपण.
जीव पण गेला असता ना, लहान लहान पोरं पण नेले असते ना.
हे ज्या त्यांनी हलगर्जीपणा केला त्याच्यामुळे त्यांची नक्की चौकशी होईल.
ते भिजलं ते तर नाही, कोण जीव पण गेला असता, माणसं पण नेले असते वाहून.
हो हो बरोबर आहे. तर
तिथं कोणीतरी फोन केला बरं झालं ते दरवाजा बंद करायला सांगितलं.
काय तुम्ही काही घाबरू नका, रात्रीपासून आम्ही संपर्कात होतो. डहाणूमध्येही तसेच नुकसान झालेले आहे, तर काही घाबरण्याचे कारण नाही, आम्ही सर्वजण आपल्या बरोबर आहोत आणि आपल्या तालुक्यातील जे काही तहसीलदार आहेत, प्रशासन आहे, ते सुद्धा आपल्या बरोबर आहे, ते नक्कीच आपल्याला मदत करेल.
असं आता असं नाही, इकडे इकडे जी लागतो.
कर्ज वाजलं काय नीट नाही तर जिरो काय खर्च वाजलं काहीच नाही ते एक खाया पण नाही.
ग्रामपंचायत वाला घ्या.
नमस्ते.
दिलं
Sini.
वजन आहे
तसं तसं तिकडे ना इकडे येतं.
काका हां घे.